हे जे सगळे माझे व्यावसायिक बंधू आहेत, मग कोणाचा भेळेचा गाडा आहे, पाणीपुरीचा गाडा आहे, कोण आंबोळी हे करतो आहे, कोण का पुरी पावभाजी करतो आहे. हा जो परिसर आहे हा परिसर मुक्त राहिला पाहिजे अशी माझी स्वतःची म्हणजे भूमिका आहे. मग आता ह्यांना जायचं कुठं? तर हा जो संपूर्ण व्यवस्थित रीतीनं तटबंदी अधिक हा जो पूल होणार आहे त्याच्यामध्ये ह्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देणं, पाण्याची व्यवस्था. आता बघा, ती महिला पाणी घेऊन आणायला निघाली महिला, त्यांना जागेवर इथं पाणी पोचलं पाहिजे, जागेवर पाणी मिळालं पाहिजे, अशी व्यवस्था हातावरचं पोट असलेल्या या नागरिकांच्यासाठी करण्याची माझी तळमळ राहील. तळमळ नव्हे तर पूर्णपणे त्या ठिकाणी करण्याची माझी प्रक्रिया चालू राहील. आणि इतकं ग्लोरियस त्या ठिकाणी इतकं सुंदर भव्य पद्धतीनं यांचं हा व्यवसाय होईल चालू की बोलायचं काम नाही. आणि पर्यटनात पर्यटक वाढले की यांचा धंदा वाढतो, धंदा वाढला की यांचा अर्थ म्हणजे क्रयशक्ती वाढते यांची, आणि क्रयशक्ती वाढली की मग कराडच्या अर्थकारणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं बदल करणारी ही सगळी जी मंडळी आहेत त्यांच्या जीवनामध्ये चांगली पहाट निर्माण व्हावी अशी माझी अपेक्षा आहे.